CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी ग्रामपंचायत कार्यालय कोथुळना येथे महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत सरपंच सौ गीताताई आमगावकर यांच्या हस्ते पूजा फुलहार अर्पण करण्यात आले. त्याचप्रमाणे उपसरपंच हरीश भाऊ चौधरी, सदस्य योगेश चिमोटे, सदस्या मुन्नीताई दादरे, कमलाताई पिपरेवार, सुनीताताई सूरज पारे व उपस्थित महिला शिक्षिकांच्या हस्तेही पूजन फुलार अर्पण करण्यात आले व सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे अवतार कार्य, समाजकार्य, विद्यार्थी मित्रांना व शिक्षकांना प्रबोधनात्मक विचार सांगण्याचा दीपक क्षीरसागर यांनी प्रयत्न केला. स्वामींचे आचरण विचार आपल्या जीवनात उतरवून एक आदर्श समाज घडूया असं त्यांनी यावेळी म्हटलं. विद्यार्थ्यांचा देखील उत्साह बघायला मिळाला. बहुसंख्येने विद्यार्थी, गावकरी मंडळी आणि महिलांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे पूज्य ओमकार दादा पाचराऊत, संत मंडळी पण उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.
प्रसन्न व्हावे जन हे अवघे. कश्मल सारे दूर करा नमो चक्रधरा. नमो परज्ञानाच्या करण्या मंथन. अंतरात हो तुझेच चिंतन. भक्तीने उद्धार करा नमो चक्रधरा नमो योगेश्वरा. परमार्ग हे जीवन व्हावे. मंगल मंगल हृदयी यावे. परम प्रीती यावी घरा. नमो चक्रधरा नमो योगेश्वरा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपला हा कार्यक्रम चक्रधर स्वामी जयंती सोबत.
2 मिनिटं.
असा व्हिडिओ बनव. नाही निघायला जमते म्हणा ते कॅमेऱ्याचे काम.
फोटो निकालेंगे.